वंचित बहुजन आघाडी रायगड अंतर्गत अलिबाग तालुका वन विभाग यांना आंदोलनाचा इशारा. नमस्कार, मी राम बीडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊया ताज्या घडामोडी. सादर फॅक्टरी कंपनीच्या संदर्भात दिनांक नऊ अकरा दोन हजार चोवीस रोजी वंचित बहुजन आघाडी अलिबाग तालुका यांच्याकडून वन विभाग अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या सूचनेत सूचित करण्यात आले आहे की सदर कंपनी ही वन विभागाची जागा वापरण्याचा रस्ता करण्याचा प्रयत्न करत आहे, तरी यांच्यावर कारवाई करण्यात यावी असे वन विभाग गायत्री पाटील यांना आठ आठ अकरा दोन हजार तेवीस रोजी निवेदनाद्वारे कळविण्यात आले होते. तरीही कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली दिसत नाही. तिथल्या स्थानिक असणाऱ्या लोकांनी बीट चौकी कावीळ येथे सुद्धा अर्ज केला होता की सदर कंपनीवर कारवाई करण्यात यावी, तरी देखील पोलीस प्रशासनाने याच्यात दखल घेतलेली दिसत नाही. काल दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी वंचित बहुजन आघाडी अलिबाग तालुका यांच्यामार्फत पाटील साहेब यांना आठ दिवसाच्या अल्टिमेट निवेदनात देण्यात आले आहे की आठ दिवसाच्या आत कंपनीवर कारवाई झाली नाही तर वंचित बहुजन आघाडी मोठ्या प्रमाणात वन विभाग अधिकारी यांच्या कार्यालयासमोर मोठे आंदोलन उभे करेल, असा इशारा वंचित बहुजन आघाडी अलिबाग तालुका अध्यक्ष नितेश कुमार घरत, साईनाथ म्हात्रे यांनी वन विभागाला दिला आहे. यावेळी रायगड जिल्हा उपाध्यक्ष श्री बाबासाहेब अडसुळे, वंचित आघाडी तालुका अध्यक्ष श्री घरत, तालुका महासचिव श्री साईनाथ म्हात्रे साहेब, तालुक्याचे उपाध्यक्ष श्री हमीद बुखारी साहेब, तालुका उपाध्यक्ष जयराम पारंगे, तालुका संघटक संपर्क प्रमुख श्री विनोद म्हात्रे साहेब तसेच शाखा अध्यक्ष श्री पोशा गडखल यांनी फॉरेस्ट अधिकारी श्री पाटील साहेब यांना फेटक कंपनी फॉरेस्टची जागा वापस घ्यावे, त्यांनी जागा ताब्यात घ्यावी याबाबत निवेदन देण्यात आले. पी एम न्यूजकरिता मी राम बीडकरसह रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड.
वंचित बहुजन आघाडी अलिबाग तालुका अध्यक्ष निलेश कुमार गरत. मी तमाम जनतेस खानाव ग्रामपंचायत हद्दीमधील तमाम जनतेस असा सवाल करतो की या फेपटॅक कंपनीने ज्या वेळेला लेझर वेल्डिंग केली त्यावेळेला सार्वत्रिक निवडणुका दोन हजार तेवीस यापूर्वी जे काही विद्यमान सरपंच, विद्यमान उपसरपंच हे त्या ठिकाणी असताना त्यांनी या कंपनीने लेझर वेल्डिंग करण्याची परमिशन घेतलेली आहे का? आणि ती घेतली असेल तर त्यानुसार कंपनीच्या ऍक्टनुसार आपण त्या ठिकाणी दवंडी पिटवलेली आहे का? तिथल्या नागरिकांना या गोष्टीची पूर्वसूचना दिलेली आहे का आपण? कारण या लेझर वेल्डिंगमुळे त्या ठिकाणची दुभती जनावरं, त्याचबरोबर देऊळबेरसे या गावातील वयोवृद्ध महिला ही मृत पावलेली आहे. यास कंपनी आणि पूर्वीचं ग्रामपंचायत प्रशासन जबाबदार आहे. यांनी या गोष्टीला काही न्याय दिलेला आहे का त्या मृत्युमुखी पावलेल्या महिलेस? त्याचबरोबर ज्या दुग्ध व्यवसाय करणाऱ्या व्यक्तीस याचा काही फायदा दिलेला आहे का? की त्या कंपनीवर या गोष्टीची काही दखल घेतलेली आहे का? कुठला कंप्लायन्स केलेला आहे का? कारण कंपनीच्या ॲक्टनुसार ज्या वेळेला लेझर वेल्डिंग केली जाते त्या वेळेला प्रशास सरकारी प्रशासनाची परमिशन घ्यावी लागतेस. ग्रामपंचायत हद्दीमध्ये ठराविक टायमिंगमध्ये लेझर वेल्डिंग चालणार आहे अशी एक दवंडी पिटवावी लागते, ही पिटवलेली आहे का? या कंपनीने खूप काही या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांवर अन्याय केलेले आहेत. याबद्दल मी सोशल मीडियाद्वारे या फेकटॅक कंपनीकडे खुलासा मागत आहे. जय भीम, जय शिवराय.